अर्जदाराचा अशा प्रकारचा अर्ज मंजूर करणे म्हणजे न्यायाची चेष्टा करण्यासारखे होईल, असे माननीय सर्वोच्च न्यायालयाने एका महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये म्हटलेले आहे. तो महत्त्वपूर्ण निर्णय काय आहे, तो महत्त्वपूर्ण निर्णय कोणत्या केसमध्ये दिलेला आहे आणि कोणत्या केसमध्ये अशा प्रकारे माननीय सर्वोच्च न्यायालय टिप्पणी करतात, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही केस ज्यामध्ये मिळकतीच्या मालकाने भाड्याने दिलेल्या मिळकतीचा कब्जा मिळण्यासाठीचा दावा दाखल केलेला होता आणि त्या दाव्याचा निकाल हा मालकाच्या बाजूने झालेला होता. जेव्हा ज्याच्या ताब्यात ती मिळकत होती त्यांच्याकडून कब्जा घेण्यासाठी अर्ज दाखल करण्यात आला, तेव्हा ज्यांच्या ताब्यात मिळकत होती त्यांनी वरिष्ठ न्यायालयामध्ये अपिले करत गेले. त्यावर टिप्पणी नोंदवताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की अपील दाखल करण्यास झालेला बारा वर्षाचा विलंब हा माफ करता येत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करते व दाव्याचा निकाल त्या व्यक्तीच्या बाजूने होतो, त्या निकालाची अंमलबजावणी करण्याची वेळ येते, त्यावेळी विरुद्ध पक्ष हा मुदतीत अपील दाखल करीत नाही व त्यानंतर विलंबाने अपील दाखल केले जाते. त्यामुळे ज्याच्या बाजूने निकाल झालेला आहे त्यांना त्या हुकुमनाम्याची फळे मिळत नाहीत आणि विलंब होतो. त्यामुळे अशा प्रकारे बारा वर्षाचा विलंब हा माफ करता येणार नाही. या न्यायनिर्णयामध्ये असेही म्हटलेले आहे की बारा वर्षे अपील करण्यास विलंब का झाला याचे कोणतेही सबळ कारण त्या अर्जामध्ये लिहिलेले नाही. या व्हिडिओच्या विषयाच्या अनुषंगाने आपणास असे पाहता येईल की जेव्हा एखादा न्यायनिर्णय आपल्या विरोधात लागतो त्यावेळी कायद्याने नेमून दिलेल्या मुदतीमध्ये त्या निकालाच्या विरुद्ध अपील किंवा रिव्हिजन केले पाहिजे. जर अपील किंवा रिव्हिजन करण्यास विलंब झाला तर त्यासोबत विलंबमाफीचा अर्ज दाखल करावा लागतो. विलंबमाफीचा अर्ज दाखल करीत असताना केवळ चार ओळींचा अर्ज दाखल करून चालत नाही, तर त्यामध्ये आपणास ते अपील दाखल करण्यास कोणत्या कारणांनी विलंब झाला, कोणत्या परिस्थितीमुळे आपण ते अपील दाखल करू शकलो नाही किंवा रिव्हिजन दाखल करू शकलो नाही याबाबत सविस्तर मजकूर लिहिला पाहिजे. त्यासोबतच कागदोपत्री पुरावा दिला पाहिजे, तसेच ॲफिडेविटसुद्धा दिले पाहिजेत. जर आपण असे केले नाही तर केवळ मोघम स्वरूपातील कारणांच्या आधारे दिलेला विलंबमाफीचा अर्ज कायद्याने चालू शकणार नाही आणि विशेषतः विलंब जर जास्त दिवसाचा असेल तर तो माननीय न्यायालय हे कंडोन करत नाहीत व अपील दाखल करण्यास परवानगी देत नाहीत.
बऱ्याच वेळा माननीय न्यायालयाचे समन्स नोटीस आल्यानंतर माननीय कोर्टामध्ये हजर होत नाहीत, त्यामुळे त्यांच्याविरुद्ध एकतर्फा चौकशीचा आदेश होतो. कधीकधी माननीय न्यायालयामध्ये हजर होतात, परंतु आपले म्हणणे दाखल करत नाहीत, त्यामुळे त्यांनी म्हणणे दिले नाही असा आदेश होतो व केसचे कामकाज पुढे चालू होते. आणि त्या केसमध्ये जेव्हा निकाल होतो, त्या निकालाच्या अंमलबजावणीची प्रक्रिया सुरू होते आणि त्या निकालाची अंमलबजावणीची नोटीस आल्यानंतरसुद्धा माननीय न्यायालयामध्ये हजर राहत नाहीत किंवा त्या मूळ निकालाच्या विरुद्ध अपील दाखल करत नाहीत. आणि जेव्हा प्रत्यक्ष कब्जा घेण्याची वेळ येते किंवा प्रत्यक्ष जप्तीची वेळ येते तेव्हा धावपळ करतात आणि केसच्या निकालाच्या नकला काढतात. असाही एक गैरसमज आहे की मी केसची निकालाची नक्कल आजपर्यंत काढलेली नव्हती, केसच्या निकालाची नक्कल मी आज काढली आणि मला ती आज मिळाल्यामुळे मुदत ही आजपासून पुढे चालू होईल, तर हा सुद्धा गैरसमज आहे. जेव्हा माननीय न्यायालयाचा निकाल होतो, मुदत ही तेव्हापासूनच सुरू होते आणि आपण नकलेसाठी दिलेला अर्ज आणि नक्कल मिळण्यासाठी लागलेला कालावधी हा वगळून इतर सर्व दिवस हे मुदतीचे दिवस म्हणून मानले जातात. याबाबत आपण स्वतंत्रपणे व्हिडिओसुद्धा आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्यामुळे जेव्हा एखादा निर्णय आपल्याला मान्य नसेल तर त्या निर्णयाच्या विरुद्ध वेळेमध्ये आणि मुदतीमध्ये अपील दाखल केले पाहिजे आणि थोडासा विलंब झालेला असेल तर त्या विलंबाची कारणेसुद्धा सबळपणे त्या अर्जामध्ये नमूद केली पाहिजेत आणि त्यासाठी पुरावा दिला पाहिजे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामधील पक्षकारांचे नाव आहे युनियन ऑफ इंडिया विरुद्ध Jehangir Byramji Jeejeebhoy, J double E J double E B H O Y, Jeejeebhoy. आणि या केसच्या निकालाची तारीख आहे तीन एप्रिल दोन हजार चोवीस. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.